नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या सर्वांचं लाडकं यूट्यूब चॅनल AgriTalkमध्ये आपलं सहर्ष स्वागत.
मित्रांनो, आपण आता 10 ड्रम थेरीविषयी थोडक्यामध्ये माहिती पाहूयात. 5 ड्रम हे जमिनीसाठी तयार केलेले आहेत. उत्तम प्रकारचं बुरशीनाशक आहे. तो शेती साठी लागणारा खत औषधावरती होणारा खर्च आहे तो आपण जवळजवळ 50 ते 60% या 10 ड्रम थेरीचा जर वापर केला तर तो आपण कमी करू शकतो. मी अनुजा गाडेकर, शाश्वत फार्मिंग फाउंडेशन या ठिकाणी समन्वयक म्हणून काम पाहत आहे. आज आपण या ठिकाणी शाश्वत फार्मिंग फाउंडेशन विषयी आणि त्यामध्ये चालणाऱ्या कामाविषयी, त्यामधील जो 10 ड्रम थेरी जो महत्त्वाचा घटक आहे त्याविषयी आपण थोडक्यामध्ये माहिती पाहणार आहोत. तर शाश्वत फार्मिंग फाउंडेशन ही एक NGO आहे. सेक्शन 8 अंतर्गत आमची संस्था रजिस्टर आहे. त्यामध्ये संस्था ही काही उद्दिष्टांवरती काम पाहत करते. त्यामध्ये सर्वात प्रथम जे आहे ते आहे ध्यान. ध्यान म्हणजे शेतकऱ्यांचं मनोबल वाढवण्यासाठी गरजेचं आहे. त्याचबरोबर शेतकऱ्याचं उत्तम आरोग्यासाठी परसबाग ही गरजेची आहे. त्याचबरोबर त्या शेतीमध्ये त्याची जवळजवळ खत औषधावरती होणारा खर्च आहे तो खर्च कमी करण्यासाठी आपण 10 ड्रम थेरी याच्यावरती आपण काम पाहत आहोत. त्याचबरोबर कचरा व्यवस्थापनासाठी आपण बायोगॅसचा वापर करत आहोत. बायोगॅसचा वापर करण्यासाठी आपण सुचवत आहोत. त्याचबरोबर शाश्वत ऊर्जेसाठी शाश्वत ऊर्जेची गरज आहे आणि तेही करण्यासाठी आपण शेतकऱ्यांना म्हणजे सुचवत आहोत. त्याचबरोबर एक नियमित उत्पादनासाठी शाश्वत दूध उत्पादन किंवा अनेक दुसरे लघुउद्योग हे करण्यासाठी आपण शेतकऱ्यांना प्रमोट करत आहोत. अशा 6 तत्वांवरती आमची शाश्वत फार्मिंग फाउंडेशन काम पाहतं. त्यामधीलच जे 10 ड्रम थेरी हे एक उद्दिष्ट आहे. तर मित्रांनो, आपण आता 10 ड्रम थेरीविषयी थोडक्यामध्ये माहिती पाहूयात. आता आपण जी 10 ड्रम थेरी ची माहिती पाहणार आहोत किंवा 10 ड्रम थेरी जी पाहणार आहोत तर त्याचे जनक हे श्री मंगेश भास्कर सर हे आहेत. त्यांच्या 22 वर्षांच्या प्रदीर्घ अनुभवानंतर त्यांनी ही थेरी तयार केलेली आहे. 10 ड्रम थेरी तयार करताना त्यामध्ये आपण सर्वप्रथम 5 ड्रम हे जमिनीसाठी, कारण की जमिनीचे जे आरोग्य बिघडत चाललेले आहे, जमीन खराब होत चाललेली, तिचं आरोग्य सुधारण्यासाठी आपण सर्वप्रथम 5 ड्रम हे जमिनीसाठी तयार केलेले आहेत. आणि जे काही उगून आल्यानंतर जे काही भाजीपाला आहे त्याच्यावरती रोग आणि कीड ज्याचा प्रादुर्भाव होतो त्याचा नायनाट करण्यासाठी आपण उरलेले 5 ड्रम हे फवारणीसाठी आपण तयार केलेले आहेत. तर आपण सर्वप्रथम जमिनीचे जे ड्रम आहेत ते कोणकोणते आहेत ते आपण थोडक्यामध्ये समजून घेऊयात. त्यामध्ये सर्वात प्रथम जो ड्रम आहे तो आहे ह्युमिक ॲसिड द्रावण. तर ह्युमिक ॲसिड द्रावण जो आहे तो आपण पांढऱ्या मुळींची वाढ करण्यासाठी आपल्याला या द्रावणाचा उपयोग होतो. त्याचबरोबर जमिनीमध्ये जे उपयुक्त जीवाणू आहेत त्यांची वाढ होण्यासाठी देखील या ह्युमिक ॲसिडचा आपण वापर करू शकतो.
पुढचा जो ड्रम आहे 2 नंबरचा तो आहे फुलविक ऍसिड द्रावण. आता फुलविक ऍसिड द्रावण हे चिलेटर म्हणून कार्य करतं. त्याचबरोबर ढगाळ वातावरणामध्ये सेकंड सन म्हणून देखील याला संबोधलं जाते. फुलविक ऍसिड तयार करण्यासाठी आपल्याला फुलविक ऍसिड हा बाजारामध्ये मिळणारा घटक याचा वापर करून आपण हे द्रावण तयार करू शकतो. फुलविक ऍसिडचा वापर आपण जमिनीमध्ये जर केला तर त्यामध्ये जमिनीमध्ये असणाऱ्या ज्या उपयुक्त बुरशी आहे त्या उपयुक्त बुरशींची वाढ होण्यास या फुलविक ऍसिडमुळे मदत होते. आता पुढचा जो ड्रम आहे तो आहे DF1 solution. DF1 म्हणजे डिझॉल्व फर्टिलायझर्स. यामध्ये सल्फेटयुक्त खतांचा वापर करून आपण हा ड्रम तयार करतो. या ड्रममुळे जमिनीमधील जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत ते पिकास अवेलेबल करून द्यायचं काम हा ड्रम करतो. यामध्ये आपण वेगवेगळ्या सल्फेटयुक्त खतांचा म्हणजे जसे की कॉपर, झिंक सल्फेट अशा प्रकारचे जे सल्फेटयुक्त खत आहेत अशा खतांचा वापर करून हा ड्रम आपण तयार करतो आहे, जे बाजारामध्ये अगदी सहजासहजी उपलब्ध होतात. पुढचा जो ड्रम आहे तो आहे जीवाणू स्लरी. आता बहुतांश लोक हे जीवामृत तयार करतात. त्याच्यानंतर पुढची जी स्टेज आहे त्यामध्ये आपण काही उपयुक्त जीवाणूंचा जर समावेश केला तर आपल्याला जीवाणू स्लरी तयार होते. या जीवाणू स्लरीमुळे काय होतंय तर जी अन्नद्रव्य आहेत त्यांची उपलब्धता तर वाढतेच, त्याचबरोबर जमीन भुसभुशीत करायचं काम हा ड्रम करतोय आणि जमिनीसाठी अतिशय उपयुक्त असा हा ड्रम आहे. पुढचा ड्रम जो आहे तो आहे वेस्ट डिकम्पोजर. आता आपण बाजारामध्ये वेगवेगळ्या वेस्ट डिकम्पोजरच्या बॉटल्स अवेलेबल आहेत. पुढचा जो ड्रम आहे तो आहे वेस्ट डिकम्पोजर ड्रम. आता या वेस्ट डिकम्पोजरमुळे काय होतंय <clears throat> तर जमिनीचा जो वरचा लेअर आहे, वरचा 1 फुटाचा लेअर जो आहे तो भुसभुशीत करायचं काम किंवा कार्यक्षम करण्याचं काम हा वेस्ट डिकम्पोजर द्रावण करते आणि हे द्रावण आपण पुढे विरजन म्हणून देखील वापरू शकतो. पुढचा जो ड्रम आहे तो आहे EM2 solution. EM म्हणजे इफेक्टिव्ह मायक्रोब्स. आता हा इफेक्टिव्ह मायक्रोब्स किंवा हे EM2 solution हे जपानी तंत्रज्ञान आहे, परंतु आपण आपल्या देशामध्येही याचा वापर करून भरपूर प्रकारचे जे अर्क आहेत किंवा स्लरी आहेत हे देखील आपण याच्यातून तयार करू शकतो. आता EM2 solution तयार करण्यासाठी आपल्याला EM1 या द्रावणाचा वापर करावा लागणार आहे. तर त्याच्यामध्ये बाजारामध्ये अनेक प्रकारच्या कंपन्या आहेत, त्यांच्यामधून आपण ते विकत घेऊन हे EM2 solution तयार करू शकतो. EM2 solution हे उत्तम प्रकारचं बुरशीनाशक आहे. याच्यामुळे जे अर्क आहेत ते आपण तयार करू शकतो. जमिनीसाठी उपयुक्त अर्क, स्लरी हे आपण तयार करण्यासाठी EM चा वापर करू शकतो. आता शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहिती की आपल्याला शेतीसाठी काय लागतं, तर त्याच्यामध्ये आपल्याला एक बुरशीनाशक लागतं, एक टॉनिक लागतं आणि एक कीटकनाशकाची गरज असते. तर हे सर्व आपण आपल्या घरच्या घरी तयार करून जो शेतीसाठी लागणारा खत औषधावरती होणारा खर्च आहे तो आपण जवळजवळ 50 ते 60% या 10 ड्रम थेरीचा जर वापर केला तर तो आपण कमी करू शकतो.
आता आपण EM2 solution हे बुरशीनाशक पाहिलं, त्याचबरोबर EM दशपर्णी अर्क हे उत्तम प्रकारचं कीटकनाशक म्हणून आपण वापरू शकतो. यामध्ये आपण 10 प्रकारच्या वेगवेगळ्या वनस्पतींचा पालांचा वापर करून हे कीटकनाशक तयार करू शकतो. त्यानंतर त्याचबरोबर EM आमिल अर्क. आता आमिल अर्क म्हणजे आलं, मिरची, लसूण याच्यापासून तयार होणारा अर्क आहे आणि आमिल अर्क हा पिठ्या ढेकूंवरती नियंत्रण करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. हे देखील एक कीटकनाशक म्हणून आपण वापरू शकतो. त्याचबरोबर पुढचा जो ड्रम आहे तो आहे EM वेमिल अर्क. आता या प्रत्येक द्रावणामध्ये आपल्याला EM चा वापर करावा लागणार आहे. वेमिल अर्क जे आहे ते वेखंड, मिरची आणि लसूण यापासून आपण तयार करतो आणि ते देखील एक उत्तम प्रकारचं कीटकनाशक म्हणून आपण वापरू शकतो. या वेमिल अर्कामुळे जे लाल कोळी आहे ज्याचा प्रादुर्भाव होतो आपल्या पिकावरती प्रामुख्याने, त्या लाल कोळीचं नियंत्रण करण्यासाठी या वेमिल अर्काचा आपण जर वापर केला तर आपल्याला अतिशय चांगले रिझल्ट मिळतात. त्याचबरोबर देशी केल्प जो आहे ते आहे EM देशी केल्प, हे एक उत्तम प्रकारचं टॉनिक आहे आणि याच्यामध्ये वेगवेगळे कोरफड, लसूण, लसूण घास आणि शेवगा अशा ज्या न्यूट्रिशननी भरपूर घटकांचा वापर करून आपण हे द्रावण तयार केलेले आहे. हे उत्तम प्रकारचं टॉनिक म्हणून आपण वापरू शकतो. त्याचबरोबर पुढचा जो ड्रम आहे तो आहे EM फळार्क. आता EM फळार्क मध्ये वेगवेगळ्या फळांचा वापर, जे गोड फळ आहेत त्यांचा वापर करून आपण हा ड्रम तयार करतोय. हे देखील एक उत्तम प्रकारचं टॉनिक म्हणून आपण वापरू शकतो. जे फळांमध्ये असणारा सायटोकायनिन घटक आहे तो पिकांसाठी आवश्यक असतो आणि तो आपल्याला या फळार्कामधून आपण पिकांना देऊ शकतो. पुढचा जो ड्रम आपला आहे तो आहे EM मासा अर्क. आता मासामध्ये आपल्याला अमायनो ऍसिडचा, मासा म्हणजे एक अमायनो ऍसिडचा स्रोत म्हणून आपण समजतो आणि जे पिकासाठी आवश्यक असणारा अमायनो ऍसिड आहे ते आपल्याला या माशामधून पिकासाठी आपण प्रोव्हाइड करू शकतो आणि हा एक टॉनिक म्हणून देखील आपण वापरू शकतो. त्याचबरोबर शेवटचा ड्रम आहे तो आहे EM खेकडा अर्क. आता खेकडा अर्क तयार करण्यासाठी आपल्याला खेकड्यांची गरज भासते. खेकड्यापासून हा अर्क तयार होतोय आणि कॅल्शियमचा स्रोत म्हणून हा आपण हा ड्रमचा वापर केला तर पिकासाठी आवश्यक असणारे कॅल्शियम आणि एक टॉनिक म्हणून देखील याचा आपण वापर करू शकतो आणि बुरशीनाशक म्हणून देखील खेकडा अर्काचा वापर करू शकतो. आता हे सगळे ड्रम आपण पाहिले. हे ड्रम तयार करण्यासाठी अतिशय कमी खर्चामध्ये हे ड्रम आपले तयार होतात आणि ज्या काही निविष्ट आहेत त्या जर आपण आपल्या घरच्या घरी तयार केल्या, त्यासाठी आम्ही एक 10 ड्रम थिअरी 1 या नावाचं एक म्हणजे सजेस्ट करतो. त्याच्यामध्ये आपल्याला या सगळ्या ड्रमसाठी लागणाऱ्या निविष्ठा आपण त्यामध्ये उगवल्या आणि त्याचा वापर केला तर अतिशय कमी खर्चामध्ये आपल्याला भरपूर चांगल्या प्रमाणात खत औषधं घरच्या घरी तयार करता येतात आणि आपला जो खत औषधावरती होणारा खर्च आहे तो जवळजवळ 50 ते 60% कमी होतो. सर्वात महत्वाची बाब म्हणजे हे सगळं करताना आपल्याला या ठिकाणी कुठल्याही प्रकारची विजेची किंवा लाईटची गरज लागत नाही. तुम्ही जर ह्या सगळ्या या थिअरीचा अवलंब केला तर नक्कीच तुम्ही लो कॉस्ट आणि hi-tech farming या तत्वाचा म्हणजे वापर तुमच्या या शेतीमध्ये केला जाईल आणि तुम्हाला भरघोस उत्पन्न मिळेल. तर मी सर्वांना अशा आवाहन करते की आपण सर्वांनी या 10 ड्रम थेअरी तंत्रज्ञान जर आपल्याला सविस्तर शिकायचं असेल तर तुम्ही आमच्या या शाश्वत फार्मिंग फाउंडेशनला व्हिजिट करावी. या ठिकाणी प्रशिक्षण घेतले जातात आणि त्या प्रशिक्षणांचा लाभ घेऊन तुम्ही 10 ड्रम थेअरी शिकून तुमच्या शेतामध्ये अवलंबवावी. धन्यवाद.
असेच शेतीविषयीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी जरूर लाईक, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.